महाभारतात एक प्रसंग आहे. कुरुक्षेत्रावर युद्धाला सुरुवात होणार असते तेव्हा अर्जुन समोर उभ्या असलेल्या आपल्याच नातलंगांना पाहून गोंधळतो. तो श्रीकृष्णाला विचारतो, समोर तर माझे काका, माझे मामा, माझे गुरु आणि माझे भाऊ उभे आहेत, मी यांच्याशी कसं लढू? तेव्हा श्रीकृष्ण त्याला एकच उत्तर देतात, जर ते खरोखर तुझे असते तर आज ते तुझ्या विरोधात शस्त्र घेऊन उभे राहिले असते का? आज हाच प्रश्न आणि हाच प्रसंग कोकणातल्या लाल मातीत सिंधुदुर्गच्या राजकारणात जशाच्या तसा उतरलाय. पण इथे अर्जुन आणि श्रीकृष्ण कोण हे ठरवणं अवघड झालंय, कारण इथे लढत आहे दोन सख्खे भाऊ, एकाच रक्ताचे, एकाच बापाचे, एकाच घरात वाढलेले, निलेश राणे आणि Nitesh Rane. गेल्या काही दिवसात जे काही घडले ते पाहून तुमच्या मनातही प्रश्न आला असेल की हे नेमकं राजकारण आहे की एखादा साऊथचा ॲक्शन सिनेमा. एका भावाने दुसऱ्या भावाच्या कार्यकर्त्याच्या घरात घुसून स्टिंग ऑपरेशन करावं, पैशांच्या बॅगा जगासमोर मांडाव्यात आणि दुसऱ्या भावाने त्याला हमाम में सब नंगे है असं उत्तर द्यावं. हे सगळं आपल्या महाराष्ट्रात घडतंय यावर विश्वास बसणं कठीण आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या राणे विरुद्ध राणे संघर्षाचा फक्त वरवरचा आढावा घेणार नाही, तर यामागची इनसाइड स्टोरी, निलेश राणेंनी केलेल्या त्या मध्यरात्रीच्या छाप्याची कहाणी आणि या भावांच्या भांडणात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा नेमका काय रोल आहे हे सगळं पुराव्यानिशी उलगडून सांगणार आहोत. विषय गरम आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, Thodkyaat या आपल्या यूट्यूब चॅनलला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमच्या अलीकडच्या व्हिडिओंना लाखांच्या घरात व्ह्यूज मिळत आहेत, त्यामुळं तुम्हालाही आमचे व्हिडिओ चुकवायचे नसतील तर आत्ताच खालील सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून इथली प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. तर मित्रांनो, Sindhudurg म्हणजे राणे कुटुंबियांचा बालेकिल्ला. Narayan Rane यांचं नाव इथं चालतं. पण दोन हजार पंचवीसच्या शेवटी असं काहीतरी घडलं ज्याने या किल्ल्याला सुरुंग लागला. कारण ठरलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. कणकवली आणि Malvan या दोन जागांवरून संघर्ष पेटला, पण खरी ठिणगी पडली ती एका रात्रीत घडलेल्या हाय व्होल्टेज ड्राम्यामुळं. तुम्ही बातम्यांमध्ये पाहिलं असेल, एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. खुद्द निलेश राणे जे शिंदे गटाच्या शिवसेनेचे नेते आहेत, ते भाजपचे कार्यकर्ते Vijay Kenawadekar यांच्या घरात थेट घुसले. हे Vijay Kenawadekar कोण, तर ते Nitesh Rane आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे अत्यंत जवळचे मानले जातात. निलेश राणेंनी असा दावा केला की या घरात मतदारांना वाटण्यासाठी आणलेल्या पैशांच्या बॅगा आहेत. नुसता दावा केला नाही तर त्यांनी त्या बॅगांचा व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावर पोस्ट करून खळबळ उडून दिली. निलेश राणेंचा आरोप होता की एका मतासाठी तब्बल पंचवीस हजार रुपये वाटण्याचं प्लॅनिंग भाजपने केलं होतं. विचार करा, एक आमदार जो महायुतीचा घटक आहे तो आपल्याच युतीमधल्या मित्रपक्षाच्या कार्यकर्त्याच्या घरात घुसून रेड टाकतो, याला काय म्हणायचं? निलेश राणेंनी थेट आरोप केला की हे पैसे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कोकण दौऱ्यावर असताना पुरवले आहेत. म्हणजे त्यांनी थेट भाजपच्या नेतृत्वावरच बोट ठेवलं.
आता यावर नितेश राणे गप्प बसणार होते का? तर मुळीच नाही. त्यांनी आपल्या भावाच्या या आरोपांना दिलेलं उत्तर तर आणखीनच चक्रावून टाकणारं आहे. नितेश राणे म्हणाले, अहो प्रत्येकजण काही ना काही व्यवसाय करतो. कोणाच्या घरात पैसे सापडले तर ते वाटपाचेच असतील असं कशावरून? व्यापाऱ्याने धंद्याचे पैसे घरात ठेवायचे नाहीत का? आणि त्यानंतर त्यांनी एक वाक्य वापरलं जे खूप गाजलं. ते म्हणाले, या राजकारणात हमाम में सब नंगे है. म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांनी हे सुचवलं की तुम्ही आमच्यावर बोट दाखवताय, पण तुम्ही तरी कुठे धुतल्या तांदळाचे आहात. हा वैयक्तिक संघर्ष तर आहेच, पण त्यापेक्षा धक्कादायक आहे ती तिथली राजकीय समीकरणं. कणकवलीमध्ये सध्या जे चाललंय त्याला राजकीय अभद्र युती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण नितेश राणे यांना हरवण्यासाठी निलेश राणे यांनी कोणाशी हातमिळवणी केली माहिती आहे? त्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यासोबत मिळून शहर विकास आघाडी स्थापन केली. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. राज्यात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकमेकांचे कट्टर वैरी आहेत, पण कणकवलीत मात्र शिंदे गटाचे निलेश राणे आणि उद्धव गटाचे नेते एकाच व्यासपीठावर आहेत. ही आहे सत्तेची गंमत. निलेश राणे यांनी भर सभेत महाभारताचा दाखला देत एक विधान केलं. ते म्हणाले, मला विचारलं जातं की समोर तुझा भाऊ आहे, तुझा पक्ष आहे, मग तू त्यांच्या विरोधात का? तेव्हा मी सांगतो, जर ते खरोखर माझे असते तर त्यांनी माझ्या विरोधात उमेदवार उभा केला नसता. या एका वाक्याने त्यांनी या निवडणुकीला धर्मयुद्धाचं स्वरूप देऊन टाकलं आहे. त्यांचा उद्देश स्पष्ट आहे, काहीही झालं तरी कणकवली आणि Malvan मधून भाजपला म्हणजेच नितेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्या गटाला हद्दपार करायचं. आता थोडं पडद्यामागचं राजकारण समजून घेऊया. वरकरणी हे दोन भावांचं भांडण वाटत असलं तरी याचे सूत्रधार वेगळेच आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते हा खरा सामना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यात आहे. रवींद्र चव्हाण यांना कोकणात भाजपचा एक छत्री अंमल हवा आहे. राणे कुटुंब भाजपमध्ये असलं तरी नारायण राणेंचा एक वेगळा गट आहे आणि चव्हाण यांना तो गट फारसा मानवणारा नाही. त्यामुळेच की काय स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपने शिंदे गटाला वाटाघाटीत फारसं महत्त्व दिलं नाही. आम्ही स्वबळावर जिंकू शकतो हा रवींद्र चव्हाण यांचा ॲटिट्यूड निलेश राणे यांच्या जिवारी लागला. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे हे अत्यंत चाणाक्ष राजकारणी आहेत. त्यांना माहीत आहे की कोकणात जर शिवसेनेचं अस्तित्व टिकवायचं असेल तर भाजपला अंगावर घेण्याशिवाय पर्याय नाही आणि भाजपला अंगावर घेण्यासाठी भाजपच्याच घरातला माणूस वापरणं यासारखी दुसरी स्ट्रॅटजी नाही. त्यामुळेच निलेश राणे यांना बळ देऊन शिंदेंनी कोकणात भाजपला चेकमेट देण्याचा प्रयत्न केला. निलेश राणेंनी जेव्हा रवींद्र चव्हाण यांच्यावर पैशांच्या वाटपाचा आरोप केला तेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं नाही. म्हणजे त्यांची लढाई भाजपशी नाही तर भाजपमधल्या रवींद्र चव्हाण आणि नितेश राणे यांच्याशी आहे हे त्यांनी अधोरेखित केलं. या सगळ्या गदारोळात एका माणसाची अवस्था मात्र खूप बिकट झाली आहे आणि ते म्हणजे नारायण राणे.
ज्या बापाने आपल्या दोनही मुलांना राजकारणात आणलं, आज त्याच बापाच्या डोळ्यादेखत ती मुलं एकमेकांचे कपडे फाडतायत. सूत्रांच्या माहितीनुसार नारायण राणे यांनी या दोनही भावांमध्ये समेट घडवून आणण्याचा खूप प्रयत्न केला. तुम्ही ज्या पक्षात आहात तिथे शंभर टक्के द्या, पण नात्यात कटुता आणू नका, असं त्यांनी दोनही मुलांना सांगितलं होतं. पण सत्तेची नशा आणि महत्वाकांक्षा यापुढे रक्ताची नाती फिकी पडली. आज परिस्थिती अशी आहे की भाजपचे खासदार असूनही नारायण राणे आपल्या मोठ्या मुलाला म्हणजेच निलेश राणेला उघडपणे विरोध करू शकत नाहीत आणि लहान मुलाला म्हणजेच नितेश राणेला उघडपणे पाठिंबाही देऊ शकत नाहीत. कोकणचा हा टायगर आज आपल्याच घरातल्या या गृहयुद्धामुळं शांत बसला आहे. आता प्रश्न उरतो की यातून निष्पन्न काय होणार? तर दोन डिसेंबरला मतदान होईल आणि तीन डिसेंबरला निकाल येईल. पण या निकालांचे परिणाम खूप दूरगामी असणार आहेत. जर या निवडणुकीत निलेश राणे यांचा गेम यशस्वी झाला आणि भाजपचा पराभव झाला तर तो भाजपसाठी आणि विशेषतः रवींद्र चव्हाण यांच्यासाठी खूप मोठा धक्का असेल. कोकणात भाजपला रोखण्याची ताकद फक्त निलेश राणे आणि एकनाथ शिंदे यांच्यातच आहे असा मेसेज राज्यभर जाईल. उलटपक्षी जर नितेश राणे यांनी आपला बालेकिल्ला राखला तर निलेश राणे यांचं राजकीय करिअर धोक्यात येईल, कारण सततच्या पराभवामुळे आधीच ते बॅकफुटवर आहेत. आता जर स्वतःच्या भावाविरुद्धची लढाई ते हारले तर त्यांना राजकारणातून संन्यास घेण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे ही निवडणूक फक्त नगरपंचायतीची नाही तर ती राणे बंधूंच्या राजकीय अस्तित्वाची आणि इगोची लढाई आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निमित्ताने महायुतीमध्ये पडलेली ही फूट आता सांधली जाणार की ती आणखी रुंदावणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण लोकसभेला एकत्र लढलेले हे पक्ष आता विधानसभेच्या तोंडावर किंवा स्थानिक निवडणुकांमध्ये असे भांडत राहिले तर त्याचा फटका सामान्य कार्यकर्त्याला बसल्याशिवाय राहणार नाही. शेवटी जाता जाता एकच सांगावंसं वाटतं, राजकारणात कोणतंच नातं कायमचं नसतं. सख्खे भाऊ पक्के वैरी ही म्हण राणे बंधूंनी खरी करून दाखवली आहे. पण यात सामान्य मतदारांनी काय घ्यायचं? विकास, रस्ते, पाणी या मुद्द्यांवर चर्चा होण्याऐवजी आज चर्चा होते ती कोणाच्या घरात किती पैशांच्या बॅगा सापडल्या आणि कोणी कोणाला काय शिव्या दिल्या आहेत याची. हे लोकशाहीसाठी नक्कीच चांगलं लक्षण नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोकणातल्या या महाभारतात विजय कोणाचा होईल, निलेश राणे की नितेश राणे? तुमची मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.